नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रो या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या काही भागांमध्ये सोयाबीन पिकाची पाने पिवळी पडत आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की हा विषाणूजन्य रोग आहे किंवा मग बुरशी किंवा मग रोगामुळे होत आहे की काय. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकातील पाने पिवळी पडणे हे अन्नद्रव्याच्या कमतरतेचे लक्षण असू शकते किंवा मग हा एक विषाणूजन्य रोगाचीही लक्षणे असू शकतात. तर सोयाबीन पिकाच्या पानांची व्यवस्थित निरीक्षणे घेऊन हे नेमके अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे होत आहे किंवा मग विषाणूजन्य रोग यामुळे होत आहे हे जाणून घेऊन आपल्याला योग्य त्या उपाययोजना करणे आवश्यक आहे. अन्यथा पिकातील पिवळेपणा वाढत जातो, परिणामी पिकाची वाढ खुंटते आणि आपल्याला उत्पादनात घटही पाहायला मिळू शकते. तर शेतकरी बांधवांनो, पाने पिवळी पडण्यामागे एक क्लोरोसिस जी की ही एक शारीरिक विकृती आहे, ही अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे होते किंवा मग सोयाबीन पिकातील पिवळा मोझॅक रोग जो की पांढऱ्या माशीमुळे प्रसारित होतो. तर या दोन्ही अवस्थेमध्ये पिकाची पाने ही पिवळी पडतात, पण व्यवस्थित जर आपण पिकांची निरीक्षणे केले तर या दोन्ही अवस्थेमध्ये रोगांची जी पिकावर दिसणारी जी लक्षणे आहेत यामध्ये फरक आहे. तर या दोन्ही रोग किंवा मग समजा शारीरिक विकृती यामध्ये कोणती लक्षणे दिसतात, याची कारणे काय आहेत आणि यावरती करावयाच्या योग्य त्या उपाययोजना कोणत्या याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सुरुवातीला आपण पाहूयात क्लोरोसिस. तर क्लोरोसिस ही एक शारीरिक विकृती आहे आणि याची पिकावर दिसणारी लक्षणे कोणती आहेत ती आपण पाहूयात. लोह फेरस या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारी क्लोरोसिस ही एक शारीरिक विकृती आहे. क्लोरोसिसमध्ये लोहची कमतरता ही सर्वप्रथम पिकांच्या कोवळ्या पानावरती दिसून येते. इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जी कोवळी पाने आहेत ती आपल्याला पिवळी पडलेली दिसतात आणि तसेच हरितद्रव्यांच्या कमतरतेमुळे पानांच्या शिरांमधील भाग पिवळा पडतो, पण ज्या शिरा आहेत त्या आपल्याला हिरव्याच दि दिसतात. तर इथे स्क्रीनवरती पाहू शकता तुम्ही. ओके, यानंतर आपण पाहणार आहोत क्लोरोसिसची कारणे कोणती आहेत. तर प्रमुख कारण आहे ते म्हणजे लोह फेरस या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता. त्यानंतर अधिक पावसामुळे जमिनीमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे पिकांना जमिनीतील पोषणद्रव्ये शोषून घेता येत नाहीत. त्यानंतर सतत ढगाळ वातावरण राहिल्यास अपुऱ्या सूर्यप्रकाशामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावल्याने सुद्धा सोयाबीन पिकाची पाने पिवळी पडतात. यानंतर पाहूयात यावरती करावयाच्या उपाययोजना. तर शेतात पाणी साचले असेल तर शेतात वापसा स्थिती निर्माण होण्यासाठी अतिरिक्त पाणी साचले असेल तर ते काढण्याची सोय करावी. यानंतर काही आपल्याला फवारणी करावी लागेल, जसे की झिरो पॉईंट पाच ते एक टक्के फेरस सल्फेटची फवारणी म्हणजेच पाचशे ग्राम प्रति शंभर लिटर पाणी याप्रमाणे, किंवा मग E D T A chelated mix micronutrient grade two हे वीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. तर हे जे मायक्रोन्युट्रिएंट्सचे जे मिक्स मिश्रण आहे ते आपल्याला बाजारामध्ये चिलमिक्स कॉम्बी तसेच आर सी एफचे मायक्रोला किंवा मग बी एस एफचे लिब्रेल या नावाने बाजारामध्ये मिळून जाईल.
यानंतर शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहूयात सोयाबीन पिकातील पिवळा मोझॅक रोग या रोगाची लक्षणे, कारणे आणि करावयाच्या योग्य त्या उपाययोजना. तर शेतकरी बांधवांनो, या रोगामुळे सुद्धा सोयाबीनची पाने पिवळी पडतात, पण यामध्ये पानांवर हिरव्या व पिवळ्या चट्ट्यांचे मिश्रण आढळते आणि या रोगाचा जो प्रसार आहे तो रसशोषक किडी जसे की पांढरी माशी यामुळे होतो. यानंतर शेतकरी बांधवांनो पाहूयात की यावरती करावयाच्या उपाययोजना. तर रोगट झाडे दिसताच ती झाडे आपल्या शेतातून उपटून नष्ट करावीत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा रोग पांढऱ्या माशीमुळे प्रसारित होत असल्यामुळे पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनाकरिता शेतात पिवळे चिकट सापळे लावावेत. त्यानंतर आपल्याला पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावयाची आहे किंवा मग दशपर्णी अर्काची फवारणीही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला रासायनिक कीटकनाशकमध्ये पांढऱ्या माशीच्या नियंत्रणाकरिता डायमेथोएट तीस टक्के ई सी हे पाचशे मिली प्रति हेक्टर किंवा मग ट्रायझोफॉस आठशे मिली प्रति हेक्टर किंवा मग मोनोक्रोटोफॉस हे आठशे मिली प्रति हेक्टर यापैकी कोणतेही एक रासायनिक कीटकनाशक आपल्याला वापरावयाचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकातील पिवळेपणा पडण्यामागची कारणे जसे की क्लोरोसिस असू शकतं किंवा मग सोयाबीन पिकातील म पिवळा मोझॅक रोग असू शकतो, याची कारणे, लक्षणे आणि करावयाच्या योग्य त्या उपाययोजना याबद्दल माहिती पाहिली. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपल्या इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.